तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे 24 जुलैच्या भागाची सुरुवात होते नंदिनी या जीवापासून. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे 24 जुलैच्या भागाची सुरुवात होते नंदिनी आणि जीवापासून, जिथे जीवा टेन्शनमध्ये असताना नंदिनी तिला समजून सांगते की तुम्हाला फक्त एकाच साईडचं टेन्शन आहे, तुम्हाला फक्त इथल्याच आईबाबांना आपला घटस्फोटाबद्दल सांगायचं आहे, मात्र मला इकडे पण सांगायचं आहे आणि दुसरीकडे माझ्या घरच्यांना पण सांगायचं आहे, म्हणजे मी डबल टेन्शनमध्ये आहे. मग जीवा तिची अवस्था कळते आणि तो बिचारा शांत होतो. मग थोड्या वेळाने ज्यावेळेस नंदिनी घर आवरत असते त्यावेळेस तिथे येते पिहू. पिहूला जाम टेन्शन आलं असतं, कारण तिने वसुताईचे शब्द ऐकले असतात आणि तिला ते कोणातरी सांगायचं असतं. ती नंदिनीकडे येते, तिला सांगायचा प्रयत्न करते. नंदिनी तिला धीर दे, सांग सांग म्हणते, काही काळजी करू नको, मी तुझं सगळं ऐकते. मात्र पिहूला वाटतं की नंदिनी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही, म्हणून ती रडरडत पार्थकडे जाते. तिला प्रचंड घाम आला असतो. पार्थ पण तिची ही अवस्था बघून काळजीत पडतो. ती ती विचार करते ह्याला सांगावं तर हा अधिक टेन्शनमध्ये आहे, म्हणून ती त्यालाही न सांगता तिथून बाहेर पडते. आणि तिकडे माननी मात्र मंजुशी म्हणजे पिहूच्या आईशी बोलत असते की तुम्ही लग्नात निवांत या, मी पिहूची काळजी घेते. आणि ती बघते पिहू एका कोपऱ्यात बसलेली असते आणि तिला दरदरून घाम फुटला असतो, तिला ताप पण आला असतो आणि ती मला काहीतरी सांगायचं, मला काहीतरी सांगायचं असं म्हणत तिला लिटरली फीट येतात. आणि तिला फीट आल्यानंतर माननी सगळ्या घरच्यांना बोलवून घेत आहे. आणि मग थोड्या वेळानंतर ज्यावेळेस पिहूला बरं वाटतं त्यावेळेस ती म्हणते मला काही सांगायचं आहे, मला काही सांगायचं आहे. आणि पार्थ आणि नंदिनीसुद्धा म्हणतात की ही आमच्याकडे आली होती त्यावेळेस पण असंच होतं, प्रचंड घाम आला होता, प्रचंड घाबरली होती आणि सारखं काहीतरी सांगायचं म्हणत होती, पण काय सांगायचं ते सांगतच नाही आहे. नंदिनी तिला धीर देत म्हणते तू बिंदास सांग, सगळे इथे आहेत. आणि त्यावेळेस ना मित्रांनो थोड्या वेळाआधी काय झालं असतं की वसुताईचा उजवा डोळा फडफडत असतो आणि ती रम्याला म्हणते की उजवा डोळा फडफडतो म्हणजे नक्कीच काहीतरी वाईट घडणार. आणि मला सारखं वाटत होतं की मी जेव्हा दीपकबद्दल बोलत होते त्यावेळेस कोणीतरी ते ऐकलं आहे आणि त्यावेळेस वसुताईला कळतं की ती दुसरी व्यक्ती म्हणजे जिने ते ऐकलं आहे ती व्यक्ती म्हणजे होती पिहू. आणि हिने जर घरच्यांना सांगितलं तर आपलं काही खरं नाही, म्हणून ती पिहूला दमदाटी करायला लागते. म्हणजे असे डोळे मोठे करून तिला म्हणते तुला काय सांगायचं ते सांग. आणि पिहू तिकडे बघते आणि प्रचंड घाबरते आणि मला रूममध्ये घेऊन जा, माझं डोकं दुखते म्हणून रूममध्ये निघून जाते. मग मानिनी आणि नंदिनी त्या रूममध्ये आणतात, औषध वगैरे देतात. मग त्यावेळेस मानिनी बिचारी टेन्शनमध्ये आली असते आणि मग नंदिनी विचार करते ही एवढी टेन्शनमध्ये आली आहे पिहूमुळे आणि आपण जर आपल्या घटस्फोटाबद्दल सांगितलं आणि आपण जर आपल्या घटस्फोटाबद्दल सांगितलं तर हे आणखी टेन्शनमध्ये येतील, म्हणून ती काळजी करत बाहेर येते. बाहेर ऑलरेडी पार्थ ना डायनिंग टेबलवर विचार करत बसला असतो. त्याला असं विचार करताना बघून नंदिनी तिथून जायचा प्रयत्न करते, मात्र पार्थ तिला म्हणतो असं जाऊ नको, बस माझ्या शेजारीच. मग ती म्हणते मला वाटलं की तुम्हाला एकटं राहावंसं वाटत असेल, कारण तुमची मानसिक अवस्था मला माहिती आहे कशी आहे. मग दोघांच्या बोलण्यातनं दोघांनाही कळतं की ज्यावेळेस सत्यनारायण पूजा होती त्यानंतर लगेचच दोन्ही जोड्या फॅमिली कोर्टात जाऊन घटस्फोटासाठी अर्ज दाखल करून आल्यात. मग हे कळल्यानंतर दोघेही चिंतित होतात आणि दोघांना आता पुढचं टेन्शन हे असतं की आता आपण आपल्या घरच्यांना हे सांगायचं कसं, कारण नंदिनी सांगते की आपण आज बघितलं की पिहूमुळे माननी म्हणजे आई खूप टेन्शनमध्ये आहेत आणि त्यांना जर आपलं कळालं घटस्फोटाबद्दल तर ते आणखी टेन्शनमध्ये येतील. मात्र कसंही धीर एकवटून आपल्याला त्यांना सांगावंच लागेल असं म्हणत ते दोघंही चर्चा करत असतात. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र माननी जीवाच्या रूममध्ये येते आणि ती बघते की जीवा खाली पलंग जमिनीवर झोपलाय. ती त्याला उठवते आणि त्याला विचारते, तू खाली का झोपला? तो बिचारा आता कसं सांगायचं म्हणून तो म्हणतो, मी पलंगावर कदाचित पडलो असेल म्हणून झोपलो आहे आणि वेळ मारून नेतो. मग मानिनी गेल्यानंतर तो विचार काढला तो आपण आता कसं रोज रोज असं कसं सांगणार आईला, आणि या विचारात या इमोशनल टचवर ही मालिका संपते. तर या मालिकेमध्ये तुम्हाला काय वाटलं, काय आवडलं ते कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडत असेल ना तर मित्रांनो, या इमोशनल टचवर आजचा हा भाग संपतोय. आता उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघूया की नंदिनीला पिहू. तर मित्रांनो, या इमोशनल टचवर आजचा मालिकेचा हा भाग संपतो. उद्याच्या येणाऱ्या भागात बघूया की वसुताई आता पिहूपासून कशी सावध राहते किंवा पिहू घरच्यांना सांगते की नाही, आणि हे सुद्धा पार्थांनी जीवा वगैरे हे पण घरच्यांना त्यांच्या घटस्फोटाबद्दल सांगता की नाही. पण उद्याच्या भागात काय घडणार हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. मालिकेबद्दल तुमचे कमेंट पण करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.